या वर्षी खऱ्या अर्थानं आज एक नंबरला लढणार आहे इथं. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पहलवान अभिजित कटकेचा पट्टा आकाश डुबे विजय झाला. आणि माऊली टिपुकडे जो पलीकडे लढतोय तो ग्रीको रोमांचा चालू वर्षीचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सुवर्ण पदकाचा मानकरी, इथंच त्याने सुवर्ण पदक घेतलं. पुढची कुस्ती सागर भाऊ झुरुंगे माजी सरपंच यांचे 500 रुपये आकाशला, पैलवान ज्ञान नामदेवजी कंदे यांचे 500 रुपये. पुढची कुस्ती चला पटकन. अक्षय दिडवा कल्पेश यादव पहिला पुकार. अक्षय दिडवा कल्पेश यादव दुसरा पुकार. अक्षय दिडवा कल्पेश यादव ती कुस्ती सुरेश लक्ष्मण कंद उद्योजक दत्तात्रय उर्फ राहुल बाळासाहेब शिंदे यांच्याकडून 15,000 रुपये इनामावरती आहे. कल्पेश यादव आलेला इकडं. अक्षय दिडवाग, अक्षय दिडवाग आला का? अक्षय,
अन्न
अक्षय दिडवाग, अक्षय दिडवाग आला. चला आखाड्यावरती नवनाथ भाऊ गुलेंच्या हातावरती चला. सुरेश लक्ष्मण कंद उद्योजक दत्तात्रय उर्फ राहुल बाळासाहेब शिंदे उद्योजक यांच्याकडून 15,000 रुपये इनामा कुस्ती आहे. सुरेश भाऊ कंद आणि राहुल भाऊ शिंदे आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला.
कुठल्या घाटातले तेव्हापासून मग पाय दुखायला लागले. घाट कुठल्या घाट लय लांब दोन घाट कुठले घाट पार बघ.
आणि इकडं कुस्ती लागते अक्षय दिडवाग विरुद्ध कल्पेश यादव. माझा पेन घेतला होता, पेन द्या की आणून.
हे कुठलं आहे सांग बरं.
प्रवीण भाऊ पेन द्या.
दोन
पलीकडे एक प्रेक्षणीय कुस्ती लागलेली आहे. आला आला माझा आला माघारी परत. धन्यवाद. लेखणी हे हत्यार आहे आणि वाचाही हत्यार आहे आमचं. शबास. पलीकडा निखिल कदमना कब्जा घेतलेला आहे शेजारच्याच राहू गावचा. शबा. अरे बापरे बाप, बारक पोरग बाजूला घ्या थांबा. ते लहान लेकरू कोणाचं घ्या. कसं आहे, पैलवानाला लक्षात येणार नाही कोणाला खेळताना दुखापत होईल विनाकारण. हेमंत भाऊ कंद चिरंजीव बाजूला घेऊन बसा, त्याला बघू द्या कुस्त्या.
आणि खऱ्या अर्थानं या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली साक्षात हजर आहे. एकदा बजरंगबलीचा जय जयकार करूया जरा, सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यानं ज्यानं हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जरा मी मोकळे मनानं जरा हात वर करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की. धन्यवाद. आणि निखिल कदम विरुद्ध माऊली टिपुगडे कुस्ती पॉइंट वरती लागते. अपर का काढले? पट्टी अगोदरच बांधून यायची. निरंजन किरण शिंदे आणि अविनाश शेळके. किरण काका शिंदेचा छोटा चिरंजीव, अंडर 17चा रौप्य पदक विजेता औरंगाबाद मुक्कामी आणि अविनाश शेळके, शिवराम दादा दलेप, महेश विठ्ठलराव शिंदे, रविराव उद्योजक आणि हरिश्चंद्र चंद्रकांत वाळून यांच्याकडून 15,000 रुपये इनामावरती 11 नंबरची कुस्ती लागणार आहे.
पाणी काढायचंय.
आणि सगळ्या कुस्त्या काटा आहेत. बऱ्याच जणांचा समज असा होतोय की कुस्त्या का लवकर होत नाही. ओ छडीटा आणि निखिल कदम विजय झाला. उगाच महाराष्ट्र केसरीला 5 सुवर्ण पदक येत नाही. सागर भाऊ झुरुंगे यांचे सरपंच यांचे 1000 रुपये निखिलला, किरण काका शिंदेचे 1000 रुपये. चांगल्यावरती चांगला विजय.
चांगली.
ऋषिकेश तात्या सातव पाटील यांच्याकडून वरद कटकेसाठी 1000 रुपये वरद घेऊन जायचंय ते बक्षीस.